नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
मध्ये सगळ्यापाशी का माफ करा, दुसरीकडे आलोय मी, सवय लागलेली जात. काकासाहेब काकासाहेब काय म्हणतोयस का? रामकृष्ण हरी. मी हरिभक्ती परायण युवक मित्र क्रांती सूर्य बंडातात्या कराडकर यांचा शिष्य. व्यसनमुक्त युवक संघ एवढं ठासून का सांगतोय, कारण अनेक मान्यवरांनी दादासाहेबांचं कौतुक केलं. फक्त मी एकाच गोष्टीसाठी दादासाहेबांना सगळ्यात जास्त पसंती देतो, ती म्हणजे अशी, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना सुपारीच्या खंडाचं व्यसन नाही, तसं माझ्या डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांना कुठलंच व्यसन नाही. आणि व्यसनमुक्त युवक हाच खरा समाज सुधारक आणि समाजाला दिशा देण्याचं काम करत असतो. व्यसनमुक्त युवक संघाची ताकद काय ते सांगतो. डाव केमिकल्स नावाची विषारी कंपनी आम्ही ज्यावेळेस हटवली त्यावेळेस क्रांतीसूर्य बंडातात्या कराडकरांबरोबर मी कंपनी पेटवाय होतो. जेलमध्ये संडास साफ करून कीर्तन केलं महाराजांनी, एकोणपन्नास वेळा अंगातलं रक्त दिलं, पण अख्ख्या माळशिरस तालुक्यात रक्ताची एक बाटली जरी द्यायची म्हणलं तर पहिल्यांदा जे पोरग पुढे येतं ते प्रतापसिंह मोहिते पाटलाचा पठ्ठ्या असतो, डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील. याच संघटनेत फक्त मर्दानी फौज आहे. आणि कायम सांगतो मी, गीतेचा अभ्यास आहे, कीर्तनकार आहे, तात्यांची अवलाद आहे, नीट ऐका. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र यामी विजय भूतो भवानी तिर्मतिर्ममा. ज्या वेळेस हा श्लोक सांगतो त्यावेळेस त्या श्लोकाचं निरूपण सुद्धा मला करता आलं पाहिजे. गीतेत सांगितलंय, जर तुम्ही चित्रपट बघितला असेल सिंघम, आली रे आली, आता माझी बारी आली, आता दादाची बी सटकली. एक लक्षात घ्या, त्या चित्रपटामध्ये त्या चित्रपटामध्ये अजय देवगणचा एक डायलॉग आहे. तो अजय देव देवगणने स्वतः नाही तयार केला, रोहित शेट्टी त्याचा दिग्दर्शक आहे. मी मानतो त्या रोहित शेट्टीला, त्याने गीतेचा थोडा तरी बिचाऱ्याने अभ्यास केला. तो अभ्यास असा आहे, किसी भी अहंकारी को मारने के लिए किसी अस्त्र या शस्त्र की जरूरत नहीं होती है, उसका अहंकार ही उसे मारता है. मी जिकडं जाईल तिकडं माझी पोळी भाजेल, असं असतं काय? त्याच्यामुळे किसी भी अहंकारी को मारने के लिए किसी शस्त्र या अस्त्र की गरज नहीं है, जरूरत नहीं.
पवार साहेबांचं नेतृत्व त्यांना मारल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो. आणि डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर यावं आणि या माढा मतदारसंघामध्ये कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटलाचा पथ्य म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये सरकारला भडकावं अशी मी या ठिकाणी
करतो. एका जंगलाच्या बाहेर एक स्वामी बसले होते आणि त्या स्वामीची चिंतनाची वेळ होती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. स्वामीचं चिंतन सुरू आहे. स्वामीजींचं चिंतन सुरू असताना माझ्यासारखे एक सद्ग्रस्त आले आणि सांगितलं, स्वामीजी जंगलामधून वाघाची फौज येते आणि वाघाची फौज आल्यानंतर तुमचा गुजारा चालणार नाही, तुम्हाला खाऊन टाकतील, वाघ मारतील. स्वामीजींनी डोळे उघडले, बघितलं तर वाघाची फौज होती हो, वाघाची फौज होती, पण वाघाचं नेतृत्व एक शेळी करत होती. म्या, म्या, आणि माग डरकाळ्या फोडणारा वाघ होतो. स्वामीजीने डोळं झाकलं आणि आमच्यासारख्या कीर्तनकाराला सांगितलं, महाराज संध्याकाळची सुपारी असली तर ती धरा, माझी काळजी करू नका. मी म्हणलेलं काय गडी भेट नाही का काय, जीवा उधार झाला का काय, सहजच भाजपमध्ये गेलाय, मरणाच्या दारात कशाला एवढं टाकलं. भाजपमध्ये कधी जायचं फक्त प्रताप सिंह पाटलांना कळलं, बाकीचं नाही कळलं. आणलं का काय मोसंबी संबाक चाल का नाही? हा? उन्हाळा का उन्हाळा संपला आणि परत स्ट्रॉबेरी घेऊन आला. तुझ्या बापाने धंदा केला. आमचे इंदोरीकर महाराज सांगतात, लोकांनी बाजरी कधी पेरली पाहिजे हो? हे सहा जूनला महाराज पाऊस झाला, हे नीट आहे का? आणि सहा जूनला पाऊस झाला, तेरा जून चौदा जूनला महाराज बाजरी पेरली पाहिजे. त्याचं कारण असं आहे, कारण त्यावेळेस रान वापशेव असतं. हा, हे लोकांचे लग्न खात उन्हाळ्यात हिंडला, तुझ्या बापाने केली का बाजरी? आता तिथं उगवायलाच काय राहिलं नाही महाराज. असं शेतकरी नाही लागत त्याला. कैलासवासी सहकारवर्षी शंकरराव मोहिते पाटलांसारखा किसान शेतकरीच फक्त असतो, जो डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांसारखी संतान आपल्या माळशिरस तालुक्याला जिल्ह्याला देतो. माझी एक शेवटचंच वाक्य सांगतो. त्याच साधू महात्म्याने ज्यावेळेस डोळे झाकले, पुन्हा ओम नमः शिवायची तपश्चर्या सुरू झाली. जंगलातून एक मोठा कळप आला, जंगलातून एक मोठा कळप आला आणि त्या कळपामध्ये सगळ्या महाराज शेळ्या होत्या आणि त्या सगळ्या शेळ्या हजारो होत्या आणि पुढे एक वाघ डरकाळी फोडत होता. एकच वाघ डरकाळी फोडत होत्या, बाकीच्या सगळ्या शेळ्या होत्या. असं असताना सुद्धा साधू महात्म्याला माझ्यासारख्या कीर्तनकाराने सांगितलं, आता तरी डोळे उघडा म्हटले, आता बघा कसा कळप आलाय. डोळे उघडून साधू महात्म्याने बघितलं तर शेळ्या मेंढ्यांचा कळप होता, पण पुढे वाघ होता. साधू महात्म्याने कमंडलो घेतलं आणि पळायला सुरुवात केली. कीर्तनकाराला प्रश्न पडला, हजार वाघ होते, एकच शेळी होते, त्यावेळेस गडी डोळे झाकून बसला, जीवा उदार झाला. आता तर हजारो शेळ्या आहेत आणि एकच वाघ आहे तरी पळाला. त्याचं कारण महाराज नेतृत्वावर विजय अवलंबून असतो आणि माझं नेतृत्व धन्यवाद करतो डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील. कारण माझ्या जीवनामध्ये मी दोन प्रसंग फक्त दादासाहेबांचे मी ऐकले. ज्यावेळेस पूर्वीच्या विजयसिंह मोहिते पाटील महाविद्यालयाला, सध्याच्या सकार महर्षी शंकरराव मोहिते महा मोहिते पाटील महाविद्यालयामध्ये मी मिमिक्रीचा काम कार्यक्रम करत होतो. आमचे कोळेकर सर प्राचार्य होते. आणि तो आवाज काढल्यानंतर आप्पासाहेब रुपनवरांनी सांगितलं, म्हणले दादासाहेब हे अशोक महाराज आहेत, असा असं मिमिक्रीचा कार्यक्रम करतात. दिल खुलास मला बोलण्याची संधी दिली. त्यानंतर या प्रतापगडावर आणि कुठेही माळशिरस तालुक्यातून मी सहज फोन केला तर माझ्यासारख्या एका सामान्य कीर्तनकाराचा फोन उचलला, हे एक मला अभिमान वाटला. आणि विजय चौकामध्ये ज्यावेळेस दयानंद महाराज कोरेगावकरांचं हरिकीर्तन आम्ही आप्पाने आम्ही आणलं, त्यावेळेस दादासाहेबांचे मी खाली वाकून पाया पडायला लागलो. त्यावेळेस दादासाहेबांनी सांगितलं, महाराज पायात तुम्ही नाही पडायचं, कीर्तनकाराच्या आम्ही पडायचं असतं, याला संस्कार म्हणतात. हा फक्त प्रतापगडावर शिकवला जातो, दुसरीकडे नाही शिकवला जातो. म्हणून सर्व धर्म समभाव असा मनात आणणारे प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी संपूर्ण खरंच जनतेवर प्रेम केलं. बघा तुम्ही कुठल्याही पक्षात माणूस असला तरी आज नाव काढतात, चांगल्या माणसाचं नाव माणूस कुठेही घेतं. आज इथं भय बसलेत एवढे सगळे मुसलमान बांधव आहेत. धर्मवीर संभाजी महाराज शिवाजी महाराजांनी जसा अठरा पगड जाती जरा गोळा केला ना, तशीच ही आपली फौज आहे. भगवान श्रीकृष्णाकडे एक फौज होती, माखनचोर म्हणायचे संघटनेला, पण कार्यक्रमच केला. दुसरी एक संघटना होती महाराज छत्रपती शिवाजी महाराजांकडे, मुठभरच मावळं होतं पण कार्यक्रमच केला. तिसरी एक संघटना आहे जनसेवेची, गडी एवढीच दिसते पण झटकाच माढ्यात करणार आहे. फक्त नेतृत्व कुणाचं ठेवा माहित आहे का? ज्याला आपल्या राजकारणामधला चाणक्य म्हटलं जातो
त्या पवार साहेबांचं नेतृत्व आपल्याला लाभावं एवढी माझी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला एक चिठ्ठी मागणं आली आहे, त्या चिठ्ठीत लिहिलंय की शिवरत्न बंगल्यावर आलोय, काय उचल बिचल घेतली काय रे? शिवरत्न बंगल्यावर आलोय आलोय महाराज. दादासाहेब तुमची माफी मागून सांगतो, जे खरं आहे ते रोखठोक बोलायला मला काय अडचण नाही. कीर्तनकार आहे, जे चांगलं दिसतं ते मी सांगतो. विजयसिंह मोहिते पाटील आणि बाबाराजे देशमुख, मामा पांढरे आणि मी पाठीमागच्या चार दिवसापूर्वी बसलो होतो. नीट ऐका, सगळ्यांना मेसेज जावा अख्ख्या माढा मतदारसंघात, करा ते सगळं युट्यूब युट्यूब चालू. त्या मीटिंगमध्ये मला विचारण्यात आलं दिनांक पंधरा तारखेला, महाराज तुमचं वैयक्तिक काय मत आहे? मी त्यांना सांगितलं माझं वैयक्तिक असं मत मत राहील, पक्ष तुम्हाला तिकीट देतोय का? पक्ष तुम्हाला तिकीट देतोय का? दादासाहेबांनी त्यांच्या भाषेत सांगितलं, पक्ष माझ्या तिकीट देतोय, ते काय आता ते मला कळतं, मी मिमिक्रीकार असल्यामुळे बाकीच्याला सर्वसाधारण लवकर समजत नाही. मग मी म्हटलं बाबा दादासाहेब पक्ष तिकीट देतोय तर घ्यायला काय अडचण? दादासाहेबांनी सांगितलं पक्ष मला तिकीट देतोय, रणजितला देत नाही. मी म्हणलं तुमचं मग राधाकृष्ण विखे पाटलावानी झालं, सुयशलाच मागताय, कशाला मागताय? तुम्हाला देतोय पक्ष तर घ्या ना दादासाहेब. दादासाहेबांनी मला उत्तर दिलं, म्हणले रणजितला का नको?
मी त्यांना दिलेलं उत्तर आहे, प्रताप गडाव जाहीर सांगतो, नीट ऐका. ज्यावेळेस रणजित सिंह मोहिते पाटील राज्यसभेवर सदस्य होते, ज्यावेळेस ते राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यावेळेस त्यांची जी उमेद होती ते उमेद आणि जनसंपर्क त्यामध्ये तिकीट देणं गरजेचं होतं. वापसा निघून गेल्या आवतं हुडकून तुमच्या बापाने शेती केली होती का, असा एक प्रश्न मला विचारायचा आहे. म्हणून दादासाहेब आता रणजितला नको. प्रामाणिक मत आहे का नाही? काय ह्यात चुकीचं आहे सांगा. आता धवलदादाने कुठल्या पक्षात जावं तर ते तर स्पष्ट आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जावं. माढ्याचे भविष्यातले खासदार दादासाहेब तुम्हीच आहात, कारण सगळा मतदारसंघ आम्ही कीर्तनकार असल्यामुळे बघितलं. धवलदादा एक सांगतो शेवटचं, आणि त्या ठिकाणी मला शेवटचं विचारण्यात आलं, तुमचं मत आहे किती दिवस महाराज थांबावं? बाबाराजे आणि मी दोघं जण बसलो होतो. मी त्यांना सांगितलं दिनांक वीस तारखेपर्यंत थांबा, पक्ष तुमचंच तिकीट फायनल करेल. कुठलं? खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांना तिकीट दिलं जाईल. ज्या वेळेस ते तुम्हाला तिकीट देणार नाहीत, नीट ऐका वाक्य, ज्या वेळेस तुम्हाला ते तिकीट देणार नाहीत, कारण हे थोड्याच वेळात शिवरत्नाला दिसणार आहे, ज्या वेळेस तुम्ही तुम्हाला तिकीट देणार नाहीत त्यावेळेस तुम्ही काय करा, मग पक्ष सोडा, भाजपमध्ये जा, अपक्ष राहा, नाही तर शिवसेनेचा कुठेही जा, तुम्हाला दारं मोकळे आहेत. माझं काय असं मत नाही की तुम्ही घरी झोपावं. राजकारण आहे, पैलवान आहे, कुठल्या तरी वस्ताच्या अंग अंगा खांद्यावर खेळायला असतो, त्यांनी कुठे बी जावं बिचाऱ्याने. पण कधी तुमचा खून करू द्या राष्ट्रवादीनं, तुम्ही आत्महत्या करू नका. पण गाड्याला काय झालेलं राखेल एकोणीस तारखेलाच ओतून घेतलंय अंगात. कीर्तन करायला का चांगल्याने सांगतोय वीस तारखेपर्यंत थांब, वीस तारखेला नाही दिलं तर एकवीसला हलग्या मी घेऊन येतो की जाऊ जाऊ भाजपमध्ये. भाजपमध्ये जाऊन मी पडणारच आहे मला माहित आहे, पण जाऊ तरी मी इच्छा माझी पुरी करा. मराठी सिनेमा आहे तशी तुझी मी इच्छा पुरी करतो, पण दम की. पण एकवीस पर्यंत दम निघल तर दादा कसला. एकोणीसलाच सांगितलं आम्ही प्रवेश करणार आहे आणि केला. महाराजांनी मरणाच्या दारात उडी टाकली, टाकली तर लय भारी झालं. पप्पा साहेब त्याच दिवशी, ह्या जर ह्या महाराष्ट्रामध्ये पप्पा साहेब असते तर पप्पा साहेबांनी एका शब्दात सांगितलं असतं, आता खऱ्या अर्थाने शिमगा झाला. ती होळीचा दिवस होता महाराज. आणि सगळं आपल्या सगळ्याच्या मनासारखं झालंय. आणि झाकून काय ठेवू नका आणि ताकाला जाऊन काय भांडं लपवू नका. तुम्हाला सगळ्याला माहित आहे, दादा युट्यूबला रात्री तुमचं बघितलं मी महाराज झोपताना, दादाने स्पष्ट सांगितलं, माननीय अजितदादा, जयंत पाटील आणि पवार साहेब यांच्याबरोबर दीड तास माझी चर्चा झाली. मी माझ्या कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घेतो. बऱ्याच कार्यकर्त्यांनी हच्चा ठेवून सांगितलं, काही काही वेळेस नेत्याच्या मनात काय याचं माहीत नसतं, पण या ठिकाणी बऱ्याच लोकांनी विशेषतः मला अभिनंदन करू वाटतंय त्या मंगळवेढ्याचं, कारण काळं झेंडा तिकडंच आधी धावलं होतं. त्यावेळेस मी दादा सांगितलं होतं बरं का, लहान थोडी मोठा घास घेतो, त्यावेळेस मी सांगितलं काळं झेंडा धावते ते तिकडं जाऊ नका. अहो एखाद्याच्या घरी मी येऊ का म्हणतोय, तू फोन कट करतोय, तुझ्या बापान जेवण ठेवलं. बोलवायचं म्हणलं मानाने बोलवायचं असतं, इथं मान कसला राहिला नाही आणि अपमान झालाय. भाजपमधनं तिकीट सुद्धा त्यांना मिळत नाही. मी विजय देशमुखाकडे परवा दिवशी गेलो, पालकमंत्री आहेत, दीड तास बोललो, त्याचा फोटो आहे, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. विजय देशमुखांना म्हणलं नेलंय आमचा माणूस तिकडं, पण तिकडं तरी बसायला जागा आहे का बाबा? ते म्हणलं नाही, इथंच पाय टाकायला जागा नाही. मग जाऊन जायचं तर कमीत कमी छाती ठोकून गेला तर निवडून तरी यायचं, कमीत कमी छातीला हात लावून गेला तर तिकडं तरी मान दिला पाहिजे. म्हणून कुठल्याही परिस्थितीत आता दादासाहेब तुम्ही आज कार्यकर्त्यांची ही सगळी मोठ बांधल्यानंतर सगळ्या जनसेवेच्या सगळ्या संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या पायावर नतमस्तक हे कीर्तनकार असून होतो. आणि एकच सांगतो, जीवात जीवमान असेपर्यंत जनसेवा करण्याची इच्छा फक्त आणि फक्त डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटलांचीच आहे. हे मी ह्या गडावर अनेक वेळा बघितलेलं आहे. आणि म्हणून शेवटची एक विनंती करतो की तुम्ही आजची ही कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला की तात्काळ मुंबईच्या दिशेने रवाना व्हा. अजितदादा असतील किंवा तुमचे शरदचंद्रजी पवार, जयंत पाटील यांना सगळा माढ्याचा लेखाजोखा पाठ आहे, तरी बी आपलं स्वतःच्या पदरचं दोन शब्द टाका, नसेल तर आमच्यासारखी घेऊन चला, मला संध्याकाळी कीर्तन नाही, तेवढंच वजन वाढतं. तिच्या मायला तिच्या बाया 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 एवढी जनसेवेची दिसली, पुढाची कुडाची ढाल हुयाची छातीची बघ बघ, नाही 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 दादा एकदा घुसला आणि गाड्याळच दिसलो. एवढंच सांगतो महाराज. दादासाहेब स्पष्ट जाऊन सांगा की मला घड्याळातनं देताय का बाबा, नसेल देत तर आपलं घरी चांगलं आहे. आपण विधान परिषदेचा पुढच्या सहा महिन्यात बघू, विधान परिषद काय लांब नाही, विधानसभा लांब नाही, त्यावेळेस नंतर निर्णय घेऊ, ह्याच्यापेक्षा मोठी मिटिंग घेऊ, हलगे लावून घेऊ, काय दडगं नाही कुकू लावून आलोय, काय मागण्या दाराने आलो नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी काम करू. आणि जाता जाता मागणं एक परत विनंती आली, अजितदादाचं एक सांगा. मधल्या काळामध्ये पवार साहेब केंद्रीय कृषी मंत्री असताना साडेसहाशे कोटी रुपयाची कर्जमाफी महाराष्ट्रासाठी आणली. ज्याच्या बाप जात्याने कधी का शेती केली नाही त्यांनी सुद्धा पवार साहेबला रताळे कुठे उगवतात ते शिकवायची गरज नाही. आणि दादासाहेब तुम्ही काळजी करू नका, धनंजय मुंडे तुमच्या प्रचाराला उजव्या बाजूला. चायला धनंजय मुंडे दिसला तरी भाजप शिवसेनेवाले रातभर झोपत नाही. आणि डाव्या बाजूला खासदार उदय महाराज बसले ते त्यांना धाकटा भाव मानतात धवल दादाला. उदयनराजे भोसलेची आणि धनंजय मुंडेच्या दोन ताकदी एक झाल्या आणि त्यात जर अमोल कोल्हे शिरला तर लका शिवनेरीवर जसा फडकतो तसा प्रतापगडावर फडकल्याशिवाय झेंडा राहणार नाही. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.